Raigad जिल्ह्यातील Umte dharan आणि त्या धरणाच्या पाण्याच्या संदर्भातला प्रश्न महाराष्ट्रामध्ये मागील अनेक वर्षापासून गाजतो आहे. आपण बघितलं तर मॅक्स महाराष्ट्रानं हा विषय खऱ्या अर्थानं उचलून धरलेला आहे आणि सातत्यानं याच्यावर ग्राउंड रिपोर्ट देखील या प्रश्नावर केल्यामुळं आज काही सकारात्मक असे परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. जी ओव्हरफ्लोची भिंत धोकादायक भिंत झाली होती त्या संदर्भात मॅक्स महाराष्ट्रानं ग्राउंड रिपोर्ट केला होता. अतिशय दरी खोऱ्यामध्ये आणि जंगल भागातून रानावनातून काट्याकुट्याची वाट तुडवत मॅक्स महाराष्ट्राची टीम या ठिकाणी काही दिवसापूर्वी आली होती आणि प्रशासन खडबडून जागं झालं आणि या ठिकाणी आता सध्या काम सुरू आहे. आपण त्याच धोकादायक अशा खळईमध्ये आहोत ज्या ठिकाणी ही ओव्हरफ्लोची भिंत पूर्णतः कोसळलेली आहे. आपल्यासोबत काही नागरिक आणि ग्रामस्थ या परिसरातले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. दादा, काय एकूणच परिस्थिती आहे, आता कशा पद्धतीनं काम सुरू आहे?
प्रथमतः मी मॅक्स महाराष्ट्राचं आभार मानतो. म्हणजे दोन हजार मला वाटते एकोणीसपासून Max Maharashtra आणि Umte dharan हे एक वेगळं नातं जुळलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मॅक्स महाराष्ट्राने उमटे धरणाची सत्य परिस्थिती ह्या जंगल भागात जिथे शासकीय अधिकारी येऊ शकत नाही तिथे येऊन धरणाची बाजू मांडलेली आहे. मागच्याच आठवड्यात उमटे धरणाची भिंत कोसळणार आणि Umte dharan वाहून जाऊन अनेकांचे जीव जातील असे मॅक्स महाराष्ट्राने ग्राउंड रिपोर्ट केला होता. त्या मॅक्स महाराष्ट्राचा मी आभार यासाठी मानतो की मॅक्स महाराष्ट्राने ग्राउंड रिपोर्ट केल्यामुळं आज इथे जिल्हा परिषदेचे सी ओ ज्या उभ्या आयुष्यात मला वाटते एक्केचाळीस वर्षात किंवा बेचाळीस वर्षात जिल्हा परिषदेचे सी ओ कधीही उमटे धरणावर आलेले नाहीत किंवा पाणी पुरवठा अधिकारी तिथले वरच्या लेवलचे आलेले नाहीत, त्यांना इथं यावं लागलं. त्यांनी वस्तुस्थिती पाहिली, Umte dharan पाहिलं, उमटे धरणाची भगदाड पाहिलं आणि नाईलाजाने का होईना, लोक लज्जस्तव का होईना, पण आज उमटे धरणाच्या भिंताडाचं काम हे सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये अलिबाग Raigad चे पत्रकार असतील, मॅक्स महाराष्ट्राचं योगदान खूप मोठं आहे. मी मॅक्स महाराष्ट्राच्या बरोबरच इथल्या अधिकाऱ्यांचाही मी आभार मानतो की त्यांनी ह्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि भिंताडाला सुरुवात, बांधकामाला सुरुवात केलेली आहे. एक प्रकारे ह्या आमच्या चळवळीला, संघर्षाला आलेले हे यश आहे. धन्यवाद.
अजूनही काही ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतो. दादा, काय वाटतंय, एकूणच आता संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे, पण खडतर अशी वाट आहे, ट्रॅक्टर देखील या ठिकाणी येत नाही, तशात देखील काम सुरू आहे, काय सांगशील?
गेल्या दोन ते तीन वर्षापासून आमचे पाटील साहेब आणि Max Maharashtra यांच्या पाठपुरा पाठपुरावाने आज गा धरणाचा जो गाल आहे तो काढण्याला सुरुवात केलेली आहे आणि त्याचप्रमाणे जी भिंत होती ओव्हरफ्लोची तीसुद्धा आता त्यांच्या त्यामुळे बांधायला सुरुवात केली आहे. तर मी प्रथमतः यामुळे Max Maharashtra यांनी एवढ्या तीन ते चार वर्ष पाठपुरावा करून त्यांच्यामुळे आज आमच्या गोरगरिबांना पिण्यासाठी योग्य ते पाणी अनेक म्हणजे सर्व गावांना पाणी मिळेल. खरंच Max Maharashtra आणि पाटील साहेब यांचे आम्ही आभार मानावं तेवढे कमी समजावे.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत. दादा, काय नाव तुमचं? आता बघतोय आपण की या ठिकाणी काम सुरू आहे, संपूर्णतः अतिशय खडतर ह्याच्यातून प्रवासात करत इथं सर्व मटेरियल जे लागतंय ते आणतायत, काय सांगाल?
माझं नाव रवींद्र शेळके. मी मी प्रथमतः या डॅमवर पोचलो आहे. आज अलिबाग तालुक्याचा विचार केला तर अलिबाग तालुक्यामध्ये एकमेव असा डॅम आहे की अलिबाग तालुक्यातील अठ्ठेचाळीस गाव आणि तेहतीस वाड्यांना या डॅममधून पाणी पुरवठा होतो. आज पाहिलं तर माझ्या मागेच या धरणाची ओव्हरफ्लो भिंत आहे. ओव्हरफ्लो भिंतीची जर कंडिशन पाहिली तर या भिंतीला खूप मोठा भगदाड पडलेला आहे. आणि मागच्याच आठवड्यात Max Maharashtra टीमनी या ठिकाणी व्हिजिट दिली होती आणि ही ही बातमी दाखवली होती आणि त्याच बातमीचा इम्पॅक्ट म्हणून आज या ठिकाणी काम चालू झालेलं आहे. त्याबद्दल मी मॅक्स महाराष्ट्राची टीम आणि Raigad जिल्हा परिषद सी ओ आणि इतर अधिकारी यांचा आभार मानतो. काही होईना, लोकांनी पाठपुरावा करून का होईना, पण याचं काम चालू झालेलं आहे. आज जर ही भिंत तुटली असत तुटली असती तर या धरणाच्या समोर असणारे तीन चार जे गाव आहेत, रामराज, मोरोंडे, उमटे, ही गावं पूर्णपणे पाण्याखाली गेली असती आणि खूप मोठा धोका निर्माण झाला असता. तर ही बातमी दाखवून जे काम चालू झालं त्याबद्दल मी Max Maharashtra टीमचं खूप खूप आभारी मानतो. धन्यवाद.
एकूणच आपण बघतोय की ज्यावेळेस आपण या ओव्हरफ्लोच्या भिंतीचा ग्राउंड रिपोर्ट केला होता, या भागातले जे तेहतीस आदिवासी वाडे आहेत त्या आदिवासी वाड्यांमध्ये काम करणारे आदिवासी बांधव आपल्यासोबत मॅक्स महाराष्ट्रावर आहेत. त्यांनीच खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपली जी परिस्थिती आहे आणि या ओव्हरफ्लोच्या भिंतीची जी वस्तुस्थिती आहे ती त्यांनी या संपूर्ण आदिवासी बांधवांचा आवाज बनून प्रशासनाला आव्हान केलं होतं. त्या आव्हानाला प्रतिसाद मिळाला. गडकर दादा, काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी आला होता, त्याच्यानंतर कसं काम चालू झालं?
ही आम्ही हे दहा दहा ते चौदा बारा चौदा बारा दिवस झाला असेल. आम्ही इथं सगळे लोक येऊन, आमचा वकील येऊन, आमचा Max Maharashtra येऊन छान राणा खो कोपऱ्यातून जंगलातून आणून त्याला आम्ही या भिंतीजवळ येऊन आम्हाला जवळ चालन चालून जवळजवळ पंधरा वीस मिनटं गेली इकडे इकडे चालायला. तेव्हा आम्ही भिंतीजवळ आलो, तेव्हा ते इथं आम्ही आवाज केला, का एवढे लोक, एवढे कार्यकर्ते लोक कुठं झोपलेला, आज एवढी पाण्या पुरवठ्याची एवढं मोठं धरण हे आज फुटलं तर आज हे खालचे लोकांची काय परिस्थिती होणार आहे? हा, त्याची तुम्ही परिस्थिती कधी काय बघायला आलतो काय? हेलिकॉप्टरने उद्या काय माणसाची मी काढायला लावलीच ते काय? आज ही अशी परिस्थिती झाली. पण आम्ही त्या आवाज दिल्याबरोबर आम्ही हे काम हे चालू झालं, त्याचा आम्ही मोठा आभार मानत आहे.
एकूणच आपण बघू शकता मॅक्स महाराष्ट्रावर. दादा, मी कॅमेरामॅनला विनंती करेन की हे बघा कशा पद्धतीनं या ठिकाणी काम सुरू आहे. अतिशय खडतर परिस्थितीमध्ये हे काम सुरू आहे. या ठिकाणी संपूर्ण जी ही ओव्हरफ्लोची भिंत आहे, आपण बघू शकता की ही ओव्हरफ्लोची भिंत आहे, ते संपूर्ण मोठा असा पाईप या ठिकाणी लावलेला आहे आणि त्या पाईपमधून या ठिकाणी संपूर्णतः खडी असेल किंवा इतर जी डबर असेल ती आणून ही जी पोकळी निर्माण झालेली आहे, संपूर्णतः जे ही दरड या या ठिकाणी पूर्णतः कोसळत आहे, या संपूर्ण या बांधाची भिंत जी या ठिकाणी पडत आहे त्याची डागडुजीचं काम या ठिकाणी होताना दिसतोय. मॅक्स महाराष्ट्रानं या संदर्भामध्ये आपली भूमिका ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून मांडली होती. ग्रामस्थांनी देखील या ठिकाणी या खळईमध्ये येऊन जीव धोक्यात घालून या ठिकाणी काय परिस्थिती आहे हे सरकारला आणि प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलं होतं. त्याचाच सकारात्मक परिणाम झालेला आहे आणि आज या ठिकाणी युद्ध पातळीवर ही जी भिंत आहे ती भिंत मजबूत करण्याचं काम या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, Raigad, कोकण.